ही घटना आहे मुंबईमधील गोरेगावच्या त्या प्रसिद्ध शाळेमध्ये अशी धक्कादायक घटना घडलेली आहे की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. जेव्हा ही मुलगी आजीकडे आली आणि आजीला म्हणाली की माझ्या तिथे दुखत आहे, अशा अशा पार्टवर दुखत आहे, त्यामुळे मग सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशा घटना घडत असतात आणि अशा घटना घडल्यानंतर प्रशस्त शाळा ज्या असतात ते असे प्रकरण दाबण्याचा दबाव आणण्याचा प्रयत्न करत असतात. खरं तर ही घटना जी आहे सर्व पालकांनी बघितली पाहिजे, कारण की आपली मुले शाळेत जातात, प्रत्येकाचं मूल हे शाळेत जात आहे, मग ह्या घटना तुम्ही जरूर बघितल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांवर कशा प्रकारे लक्ष ठेवलं पाहिजे, ती शाळा चेक केली गेली पाहिजे. आणि या घटनेमध्ये अक्षरशः यामध्ये ज्या दोन व्यक्ती पुढे आलेल्या आहेत त्या व्यक्ती जर तुम्ही बघितल्या म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्ही आता जाणून घेतलं म्हणजे त्या दोन महिलाच होत्या आणि महिलांचा तो एक सहपुरुष होता. आता नक्की काय घडलं ते बघूयात. आता ही मुलगी जी होती अतिशय अभ्यासात हुशार होती, नृत्याची आवड असेल, मग तिची शाळा मोठी आणि प्रशस्त नावाजलेली शाळा आहे. आता दररोज ती आनंदाने शाळेत जायची, पण काही दिवसांपासून तिचा चेहरा जो होता तो उदास दिसू लागला. आता ती शांत बसू लागली, खेळात सहभागी होईना. अनेक वेळा आई वडिलांनी विचारलं, परंतु तिने टाळाटाळ त्यांना सांगण्यास केली. मग मुलांच्या जवळचा खास व्यक्ती असतो तो म्हणजे आजी किंवा आजोबा असतात. मग या घटनेमध्ये आईने विचारलं की काय झालं आहे? ती डोकं खाली घालून म्हणाली नाही काही. आणि त्यानंतर आईला काळजी वाटली, पण तिला वाटलं कदाचित अभ्यासात ताण असेल, पण खरी गोष्ट फार गंभीर होती. या ज्या घटना आहेत खरं तर भारतात महाराष्ट्रात प्रचंड वाढत आहेत आणि या घटना खरोखरच खूप लाजिरवाणी आहेत. एखादं कृत्य एखादा शिक्षक किंवा त्यांचे सहकारी असतील अशा प्रकारचे कृत्य करत असतील तर खरोखरच आपण कुठल्या जमान्यात जगत आहोत असाच प्रश्न तुम्हाला निर्माण होईल. कारण की अनेक देश जे आहेत कुठल्या पदावर पोहोचलेले आहेत आणि आपण जे आहे ते असल्या घाणेरड्या कृत्यातच अजूनपर्यंत अडकलो आहे. त्याचबरोबर त्या लहान मुलांचासुद्धा विचार मागचा पुढचा विचार करत नाहीत, अशा प्रकारचे कृत्य आज लोक करत आहेत. तर त्या मुलीला असं वाटू लागले की तिच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली, मी काही चुकीचं केलं का? आजीने सांगितलं होतं की कुणी कुणाच्या पद्धतीने जर तुला स्पर्श केला तर लगेच सांगायचं, पण मी सांगितलं तर लोक माझ्यावरतीच रागवतील असं त्या मुलीला वाटत लागलं. आता मुलगी खूप अभ्यासात हुशार होती आणि तिची शाळा जी होती मोठी होती, नावाजलेली होती. दररोज ती आनंदाने शाळेत जायची, ग्राउंडवरती खेळायची. त्यानंतर काही दिवसांपासून तिचा चेहरा जो होता तो खूप उदास दिसू लागला. ती ग्राउंडवर सुद्धा खेळायलाच जात नव्हती, त्याचबरोबर मैत्रिणींशी नीट गप्पासुद्धा जास्त मारत नव्हती. असं चित्र जे होतं ते दिसून आलं.
आईला काळजी वाटत होती, पण तिला वाटलं की कदाचित अभ्यासाचा ताण असेल, पण खरी गोष्ट खूप भयंकर पुढे आली. शाळेतील त्या व्यक्तीने, त्या शिक्षकाने तिच्यावर चुकीचं कृत्य केलं होतं, तिच्यासोबत चुकीचं कृत्य केलं होतं आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बाहेर आलं. आणि त्यानंतर सर्वप्रथम तिने आपल्या आजीला सांगितलं, माझ्या त्या पार्टवर खूप दुखत आहे असं ती म्हणाली. आणि त्यानंतर आजीला हे समजताच आजीच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर हे ऐकताच आजीसुद्धा हादरली. तिचा श्वास अडखळला. लगेच आईवडिलांना तिने सांगितलं. सुरुवातीला सगळे स्तब्ध झाले होते. आता कदाचित मुलीकडून चूक होत असेल असं बऱ्याचदा होतं की मुलींना काही समजत नाही लहान असल्यामुळे. आणि त्यानंतर आजीलासुद्धा वाटलं की आपण डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. त्यानंतर सर्वजण आई वडील आजी जी होते ते डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनासुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. डॉक्टरांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली की अशा प्रकारे मुलीसोबत कुठला व्यक्ती कृत्य करू शकत नाही. आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की असं असं तिच्यावर अत्याचार झालेला आहे. आजीला आईवडिलांना समजलं की मुलगी जी आहे ती खरं बोलत आहे. यानंतर कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली, कारण मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. यानंतर कुटुंबाने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करत शाळेतील 40 वर्षीय महिला कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्यानंतर त्यांचा जो सहपुरुष साथीदार होता तो सुद्धा शिक्षकच होता, त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि त्यानंतर दिंडोशी येथील शहर दिवाणी आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यानंतर आरोपीला 19 सप्टेंबर रोजी 19 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. गोरेगाव पश्चिम भागातील हे एक प्रसिद्ध शाळा आहे आणि त्यानंतर 16 सप्टेंबर रोजी लैंगिक छळ त्या मुलीवर झाल्याचा आरोप आहे आणि ते सिद्ध झालं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मग मुलीची आजी तिला शाळेत नेत होती आणि शाळेतून आणत होती. 16 सप्टेंबर रोजी शाळेतून परतल्यानंतर आजी नातीचे कपडे बदलत होती. त्यावेळी मुलीने शरीराच्या एका भागात वेदना होत असल्याची तक्रार आजीकडे दिली आणि त्यानंतर आजीला सुद्धा धक्का बसला. आजीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. मुलीला वेदना होत असल्याने कुटुंबियांनी तिला खासगी रुग्णालयात नेलं. जसं की आपण आता मगाशी सांगितलं होतं की डॉक्टरांकडे त्यांना घेऊन गेले. आणि तसंच शाळेच्या मुख्याध्यापकांनी याबाबत कळवलं होतं की वैद्यकीय तपासणी केली असता मुलीवर लैंगिक छळ झाल्याचं उघड झालं.
आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. कुटुंबियाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा जो होता तो दाखल केलेला आहे आणि एका महिला सहाय्यक कर्मचारी सदस्याला सुद्धा अटक केली असून 3 महिला सहाय्यक कर्मचाऱ्यांची आता चौकशीसाठी त्यांना बोलवलं होतं. पोलिसांनी CCTV तपास केला आणि त्यानंतर सांगितलं की पुढील तपास जो आहे तो अजून चालूच आहे आणि आरोपीला 19 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता बऱ्याच लोकांना पोस्को कायदा माहीत नसतो. आता पोस्को कायदा काय असतो? पोस्को कायदा म्हणजे Protection of Children from Sexual Offences Act 2012मध्ये भारतातील एक विशेष कायदा हा आहे जो 14 नोव्हेंबर 2012पासून लागू झाला. हा कायदा 18 वर्षाखालील मुलांना लैंगिक छळ आणि अश्लील साहित्यापासून संरक्षण देण्यासाठी बनला गेलेला आहे. यात मुलांच्या हितांचे रक्षण करण्यासाठी न्याय प्रक्रियेत विशेष तरतूद आहे, जसे की चाइल्ड फ्रेंड रिपोर्टिंग, पुरावे नोंदणे आणि वेगाने खटला, असे बरेचसे यामध्ये मग प्रकार येतात. आता पोस्को कायद्याची स्थापना जी होती ती कशी आणि का झाली? भारत सरकारने 22 मे 2015 रोजी विधेयक मंजूर केला. याची गरज बाल लैंगिक शोषणाच्या वाढत्या घटनांमुळे आणि संयुक्त राष्ट्रांच्या बाल हक्कांच्या करारानुसार वाटली आणि त्यानंतर ही जी संरक्षणाची हमी होती ती पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे जी घटना आहे गोरेगावमधून समोर आलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि खरं तर आपल्या भारतामध्ये अशा नराधमांना लगेच शिक्षा केली गेली पाहिजे, परंतु तसं चित्र दिसत नाही. तेव्हा तुम्ही आपल्या मुलांची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.